शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या करा। या चॅनलला करा चॅनलचे व्हिडिओ बेल ऐकॉन नक्की आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे उत्तर भारतात डब्ल्यू डी आलेला आहे आणि त्याच वेळेस बिहार पश्चिम बंगाल आणि ओरिसाच्या दरम्यान किंवा झारखंडच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे महाराष्ट्रात विदर्भाच्या दिशेने पावसास अनुकूल स्थिती आहे बाकी महाराष्ट्रात अजून हलक्या स्तरी होऊ शकतात परंतु स्थानिक वातावरणानुसार त्यामुळे फार पावसाचं वातावरण महाराष्ट्रात सध्या नाही आहे परंतु काही भागात पाऊस होतो आहे आणि आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये अतिशय अनुकूल अशी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे अजूनही महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढते आहे जीएफएस मॉडेल नुसार आपण जर अंदाज बघितला तर आज विदर्भ आणि कोकण असं पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज प्राथमिक दृष्ट्या तयार झाला आहे उद्या कोकणात पाऊस वाढू शकतो पंचवीस तारखेपासून सव्वीसलाही कोकणात पाऊस वाढेल विदर्भात पाऊस वाढेल सत्तावीसला देखील मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण असं पावसाळी अतरुन वाढणं अपेक्षित आहे सत्तावीस पासून मात्र सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची शक्यता जीएफएस मॉडेलने व्यक्त केली आहे कोकणात मुसळधार सरी होऊ शकतात अठ्ठावीस तारखेला देखील सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे एकोणतीसला मराठवाडा विदर्भ कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव एकतीस तारखेपासून कमी होण्याची शक्यता आहे साधारण दोन तारखेला मध्य प्रदेश गुजरातवर असलेल्या पावसाळी परिस्थितीमुळे कोकणात थोड्या सरी होऊ शकतात असा जे अंदाज चा अंदाज आहे परंतु महाराष्ट्रातील पाऊस उघडलेला असेल ई सी एम मॉडेलच्या या व्हर्जनुसार आपण जर थोडा धावता अंदाज बघितला तर सध्या महाराष्ट्रात जरी पाऊस नसला तरी एक अंदाज आहे की सव्वीस सत्तावीस पासून महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होईल साधारण विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण अधिक असण्याची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे उत्तर महाराष्ट्रातही पाऊस वाढू शकतो आणि आपण एक बघतो की यापूर्वी महाराष्ट्रामध्ये गणपतीमध्ये पाऊस असणार नाही अशा प्रकारचा अंदाज ऑगस्टमध्ये तयार झाला होता परंतु पुन्हा एकदा हवामान कसं बदलतं आणि पुन्हा सत्तावीस तारखेपासून किंवा सव्वीस तारखेपासूनच पावसाळी वातावरणाचा अंदाज सुरू झाला आहे आणि या अंदाजामध्ये असं स्पष्ट दिसू आहे की महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात बऱ्यापैकी पाऊस होणार आहे आणि त्यामुळे विदर्भ आणि कोकणात त्याचं प्रमाण थोडं अधिक राहण्याची शक्यता आहे आपण सर्वाधिक पावसाचा अंदाज हा एस एम डब्ल्यू मॉडेलनुसार देत असतो आणि त्यावर अधिक विश्वास व्यक्त करतो आज आपण बघूयात की साधारण ई सी एम डब्ल्यू मॉडेल काय म्हणत आहे सध्या कोकणात पावसाच्या हलक्या स्त्री होण्याचा अंदाज कायम आहे पंचवीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसा वातावरणाचा अंदाज आहे सव्वीस तारखेपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे एक हलका कमी दाब एक सिस्टम आपण बघतो विशाखापट्टणमच्या दरम्यान आहे या ठिकाणी आपण स्पष्टपणे ही सिस्टम बघतो आणि या सिस्टमचा परिणाम महाराष्ट्रावर होतोय असं दिसतंय त्यामुळे या मॉडेलने सत्तावीस तारखेलाही महाराष्ट्रात या सिस्टमचा परिणाम दाखवला आहे एक कमी दाबाचं वातावरण आहे आणि थोडं केरळच्या आजूबाजूने देखील एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे आपण या भागात त्याचा परिणाम बघतो आणि या ठिकाणी एक सिस्टम आहे त्यामुळे साधारणपणे महाराष्ट्रात पाऊस होणं अपेक्षित आहे अठ्ठावीस तारखेला देखील सर्व दूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज निर्माण झालाय मराठवाडा विदर्भात काही ठिकाणी मोठे पाऊस होऊ शकतात कोकणातही आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे चांगल्यापैकी पाऊस या काळात होऊ शकतो एकोणतीस तारखेलाही ह्या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर कायम राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रात पाऊस कमी होईल मात्र विदर्भ मराठवाड्यात जोर असणार आहे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण जवळपास तीस तारखेलाही कायम आहे आणि मी यापूर्वी सांगितलं आहे माझ्या अनेक व्हिडिओ आहेत की गणेशोत्सवामध्ये पाऊस अधिक राहणार आहे पावसाळी गणेशोत्सव यावर्षी होणार आहे आणि एकदा पाऊस हा गणपतीमध्ये अडकला की बराच काळ म्हणजे गणपती जाऊपर्यंत गणप गणेश विसर्जनापर्यंत हे वातावरण राहतं असा आपला वर्षानुवर्षाचा अनुभव हो आहे आपल्याला आठवत असेल एक तीस तारखेला उघडी दाखवली जात होती महाराष्ट्रामध्ये आता मात्र महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे उत्तर मराठवाडा विदर्भ उत्तर, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी जोरदार पाऊस दाखवला जातोय ईसीएमडब्ल्यू मॉडेलने मात्र एक तारखेपासून महाराष्ट्रातला पाऊस उघडणार असा अंदाज दिला आहे महाराष्ट्रातला पाऊस हा एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत उघडणार आहे आणि नंतर पुन्हा पावसाळी वातावरण दक्षिणेकडून मात्र हवामान बदलत आहे हा पाऊस दक्षिण भारताकडून सरकणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र दक्षिणी पट्ट्यात सुरू होणार आहे तो सहा तारखेपासून त्याचं प्रमाण सात तारखेला वाढणार आहे एक लक्षात घ्या पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण कोकण या विभागात जिथे पाऊस कमी झालाय त्या ठिकाणची पावसाची गरज ही सहा सात तारखेपासून भागणार आहे उर्वरित महाराष्ट्रात पाऊस सध्या तरी वाढेल असं लगेच वाटत नाही त्यामुळे तसा पहिला आठवडा सप्टेंबरचा सामान्य पावसाचा राहणार आहे या मॉडेलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातल्या पावसाचा अंदाज घेत असतो एकत्रितरित्या आपण जर आता बघितलं तर कालपर्यंत आपल्याला सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजे या पट्ट्यामध्ये थोडं पावसाळी क्षेत्र कमी दाखवलं जात होतं अजूनही ते कमी दाखवलं जाते परंतु आता हे क्षेत्र फार छोटं आहे कालपर्यंत आपल्याला मोठ्या क्षेत्रामध्ये हा पाऊस दाखवला जात नव्हता आता मात्र आपण बघतो की संपूर्ण मध्य महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र दाखवलं आहे म्हणजे याचा अर्थ सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे महाराष्ट्रामध्ये आज थोडं जळगाव जिल्ह्यात अकोला अमरावती बुलढाण्याच्या काही भागात पाऊस होऊ शकतो पंचवीस तारखेला कोकणात पाऊस वाढणार आहे त्याचबरोबर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या काही भागात पाऊस वाढू शकतो सुरुवात होऊ शकते एक हलका कमी दाब विशाखापट्टणमजवळ तयार होऊन महाराष्ट्राकडे सरकणार आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रात पुन्हा पाऊस सुरू होणार आहे कोकणात पाऊस वाढणार आहे पश्चिम महाराष्ट्रात पाऊस वाढणार आहे मराठवाड्यात पाऊस वाढणार आहे विदर्भात पाऊस वाढणार आहे उत्तर महाराष्ट्रातही काही जिल्ह्यात पाऊस असणार आहे जे जिल्हे पावसाचे सुटलेले आहेत जे विभाग पावसाळी सुटलेले आहेत त्यांना कव्हर करण्याचं काम हा पाऊस काही प्रमाणात करू शकतो सत्तावीस तारखेला महाराष्ट्रात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडा असं विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पाऊस होणार आहे थोडी मेघगर्जना आता उष्णता वाढत असल्यामुळे या पावसात असू शकते अठ्ठावीस तारखेला उत्तर महाराष्ट्रात मोठे पाऊस होऊ शकतात नाशिक विभाग नंदुरबार धुळे आणि जळगाव जिल्ह्यात जोरदार पाऊस होईल मालेगाव पट्ट्यामध्ये या पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे विदर्भात आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागातही पाऊस असणार आहे दुपारनंतर या पावसाचं वातावरण संपूर्णपणे मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं वाढणार आहे विदर्भापर्यंत त्याचा परिणाम होईल हा पाऊस उत्तर महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि कोकणाच्या उत्तर भागात पाऊस वाढणार आहे एकोणतीस तारखेला तीस तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पाऊस होणार आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भाच्या पश्चिमी भागात याचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे सर्वदूर महाराष्ट्रात झडीचा पाऊस देखील तीस तारखेला अपेक्षित आहे हे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रातून एकतीस तारखेला थोडं उत्तरेला सरकून जाईल दक्षिणेचा पाऊस उघडेल आत्ताच्या अंदाजानुसार एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या बहुतांश भागातला पाऊस उघडणार आहे मात्र पाच तारखेपासून पुन्हा विदर्भातून पावसाला सुरुवात होऊ शकते सहा तारखेपासून वातावरण बदलणार आहे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा सांगली कोल्हापूर पुणे पूर्व बीड दक्षिण धाराशिव लातूर सोलापूर नांदेड परभणी आणि संपूर्ण पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण पुन्हा एकदा सहा तारखेला वाढणार आहे हे नवीन वातावरण सुरू होणार आहे महाराष्ट्रात नवीन पावसाळी वातावरण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं वाढणार आहे सात तारखेला त्यामुळे नवीन फेज पावसाचा सहा तारखेपासून सुरू होईल तोपर्यंत म्हणजे एक तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडणार आहे तर आपण या सर्व अंदाजावर लक्ष ठेवून आहोत आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चॅनलला सब्सक्राइब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय राजा.